दिवाळी आली रे आली की बायको पाडव्यासाठी गिफ्ट मागते आणि बहीण भाऊबीजेचं गिफ्ट मागते. अशी सिच्युएशन तुमची पण झाली आहे का? तर मग Buy 2 Get 1 Free या ऑफरचा आजच लाभ घ्या. तर नमस्कार मंडळी, खास दिवाळीनिमित्त रत्नागिरीत 17 आणि 18 ऑक्टोबरला Maanto या ब्रँडने एक खास एक्झिबिशन ऑर्गनाईज केलंय, ज्यामध्ये तुम्हाला साड्यांच्या प्रीमियम कलेक्शनवर 20% off, Buy 2 Get 1 Free अशा भन्नाट ऑफर्स मिळणार आहेत. Maanto हा रत्नागिरीतील एक ब्रँड आहे, ज्यांची स्पेशालिटी आहे Maanto कन्सेप्ट साडीज आणि यामध्ये हँड पेंटेड साडीजचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच बनारसी सिल्क साडी, संबलपुरी साडी आणि महेश्वरी साडी यामध्ये सुद्धा व्हरायटी ऑफ कलेक्शन तुम्हाला इथे मिळेल. सोबतच कॅज्युअल वेअरमध्ये ब्लॉक प्रिंटेड टॉप्स आणि ब्लॉक प्रिंटेड शर्ट्स असे गिफ्ट देण्यासाठी भरपूर ऑप्शन्स आहेत आणि या सगळ्यावर 20% off, Buy 2 Get 1 Free आणि तुमच्या बहिणीला किंवा पार्टनरला जर तुम्ही सोबत घेऊन आला तर एक्स्ट्रा 5% डिस्काउंट सुद्धा तुम्हाला मिळेल. तर ज्यांना पाडवा आणि भाऊबीजेसाठी गिफ्ट घ्यायचं असेल ना, त्यांच्यासाठी ही संधी खूप छान आहे. तर मग 17 आणि 18 ऑक्टोबरला सकाळी 11 ते रात्री 8 या वेळेत Maantoच्या एक्झिबिशनला नक्की भेट द्या, ज्याचं लोकेशन आहे जयस्तंभकडून भाटे गावाकडे जाणारा जो रोड आहे, तिथे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या बाजूलाच आतमध्ये एक रोड जातो, तिथे निळकंठ रेसिडेन्सी या बिल्डिंगच्या बी विंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला Maantoचं स्टोअर आहे. अधिक माहितीसाठी यांच्या वेबसाईटला व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा.